नमस्कार मंडळी, मी वैष्णवी, तुमच्या सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आज एकादशी, विठ्ठल नामात रंगून जाण्याचा, मन शांत करण्याचा आणि भक्तीने भरून टाकण्याचा दिवस. चला तर मग आजच्या एकादशीचा दिवस तुमच्यासोबत शेअर करते.
तर बघा, मी आलेले आहे कपड्याच्या शॉपमध्ये. तर बघा, हे आहे माझ्या वडिलांचं कपड्याचं शॉप. इथे मुलांचे ड्रेस आहे, त्याचबरोबर ह्या साईडला महिलांच्या साड्यासुद्धा लावलेल्या आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे. आणि इकडे बघा, आद्विका मस्त खेळत आहे. त्यानंतर मामा आणि मामीसुद्धा आलेले आहे. तर इथे मस्त सर्वांच्या गप्पा गोष्टी चालू आहे. गप्पा गोष्टी झाल्याच्या नंतर मस्त आम्ही गरमागरम चहा घेतली, तुम्ही बघू शकता या प्रकारे. आणि आद्विकाने इथे मस्त चाऊमिन खाल्ले. तर बघा, आम्हाला मंदिरामध्ये जायचंच होतं की लगेच पाऊस यायला सुरुवात झाली. नंतर मी आले इकडं मामीच्या शॉपमध्ये. तर बघा, ही आहे माझी मामी आणि हे आहे त्यांचं शॉप. पाऊस थांबल्याच्या नंतर आम्ही आलो मंदिरात. तर बघा, मन अगदी शांत आणि भरून आलं होतं. इथं मात्र वेगळीच माहोल आहे. सगळीकडे चहलपहल, दुकान, गोड आवाजात काहीतरी विक्रेते, फुगे, खेळणे आणि एकदम उत्साहाचा सुगंध दरवळत होता. आणि बघा, इकडं किती जास्त गर्दी आहे. सगळीकडे लोकच लोक दिसत आहे. देवळात शांतता, इथे गोंगाट, पण दोन्ही ठिकाणी समाधान आहे. एकीकडे भक्ती, दुसरीकडे उत्साह आणि त्यास मिसळलेली आपल्या लोकांची आपुलकी. लोक इकडून तिकडे चाललेले, कुणी प्रसाद घेतोय आणि कुणी मुलांसाठी खेळणे निवडतोय, तर कुणी फक्त या जत्रेत रंगात मिसळून गेला. सगळं काही इतकं साधं पण काहीतरी सुंदर. या साऱ्या वातावरणात एक गोष्ट जाणवती, आपली संस्कृती अजूनही आपल्याशी जोडलेली आहे. तर बघा, आता आपण आलेलो आहे मंदिरात. तर बघा, हे आहे आपलं काशी विश्वनाथ महादेवांचं मंदिर. तर मंदिरात आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता, इकडं आद्विका मस्त गाडी खेळत आहे.
आद्विकाची गाडी खेळून झाल्याच्या नंतर आम्ही आलो दर्शनासाठी. तर बघा आतमध्ये किती जास्त गर्दी आहे. खूप जास्त गर्दी असल्यामुळे लाईनला काही उभा राहिलो नाही, म्हणून आम्ही डायरेक्ट आतमध्ये महादेवांचं दर्शन घेतलं. विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये खूप जास्त गर्दी होती आणि लाईनसुद्धा खूप मोठी होती, म्हणून काही आतमध्ये जाऊ शकलो नाही, म्हणूनच बाहेरूनच दर्शन घेतले. तुम्ही बघू शकता या प्रकारे. तर बघा हे आहे आपले विठ्ठल रुक्माई. विठ्ठल रुक्माईचं दर्शन झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता अचानकच पाऊस यायला सुरुवात झाली. एवढं छान वातावरण झालं होतं, फक्त चहा प्यावं असं वाटत होतं. मग आम्ही आलो हॉटेलमध्ये चहा घेण्यासाठी. तर बघा इथे आम्ही मस्त गरमागरम चहा घेतली. चहा घेतल्याच्या नंतर आम्ही आलो मम्मीच्या मामाच्या इथं. तर बघा त्यांच्या घराचं काम चालू होतं, तिथे चहा घेतली. त्यानंतर आम्ही आलो आदूच्या मावशीच्या घरी. तर बघा हे आहे आदूच्या मावशीचं घर आणि बघा आदू कशी मावशीसोबत खेळत आहे. नंतर आम्ही आलो आदूच्या मामाची इथं. तर असा होता आजचा दिवस. तर चला इथेच एंड, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.